2 वर्षातच रस्ते खराब, रस्त्यावर ड्रेनेज लाईन, मेनहोल खराब, काही ठिकाणी मेनहोल खालीवर झाले आहेत. ही कामे गॅरंटी पिरियडमध्ये असल्याने मक्तेदारांकडून करून घेणे, अन्यथा त्यांच्याकडून सुरक्षित व बयाणा रक्कम जप्त करून घेणे असे मुद्दे भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, महापालिकेचे माजी सभागृह नेता जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांच्या जनसंवादमध्ये जनतेने मांडले. पंतप्रधान, मुख्यमंत्री, महापालिकेसह अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, रेशन धान्य माल मिळत नाही, अपंग व विधवा महिलांना वेळेवर निराधार व कुटुंब योजनेतून व श्रावणबाळ योजनेचे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे आमदारांना सांगून योजनेतून पैसे मिळवून द्या अशा मागण्या समस्याग्रस्त नागरिकांनी जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांच्याकडे केल्या. प्रभाग क्रमांक 3 घोंगडे वस्ती जय भवानी नवरात्रोत्सव व क्रीडा मंडळ येथे जनसेवक सुरेशअण्णा पाटील आपल्या दारी आपल्या देवी मंदिरासमोर या उपक्रमांतर्गत जनसंवाद कार्यक्रम घेतला. यावेळी नागरिकांनी तक्रारी मांडल्या. झाडू मारणारे कर्मचारी आठवड्यातून 2 ते 3 दिवस झाडू मारतात, बाकीच्या दिवशी झाडलोट होत नाही. रस्त्यावर कचरा पडून अनेक ठिकाणी कचरा, आजोरा, माती रस्त्यावर अनेक ठिकाणी मध्यभागी पडलेली आहे. याचे ढिगारे साचले आहेत, ते त्वरित काढणे, मोकाट कुत्र्यांचे वाढलेले प्रमाण कमी करण्यासाठी निर्बीजीकरण करणे गरजेचे आहे. कुत्र्यांमुळे धोका निर्माण झाला असून ते घाणही करत आहेत. कर आकारणी, दंड, व्याज, शास्ती, नोटीस फी, वॉरंटी फी, इतर कर, मलनिस्सारण कर भरूनही घंटागाडी घरोघरी येत नाही, कचरा उचलला जात नाही. या पैशांची घनकचरा विभाग उधळपट्टी करून अधिकाऱ्यांचे पगार भागवत आहे. कर रूपात घेतलेल्या पैशांमधून आम्हाला सेवा द्या अशी मागणी नागरिकांनी केली. अनियमित पाणीपुरवठा, बोअर, हातपंप, इलेक्ट्रिक पंप बंद आहेत. या सगळा बोजवारा उडालेल्या कामाची पाहणी करा, नागरिकांना सुविधा द्या, पाणी चोरांवर आळा घाला, हॉटेल व्यावसायिकांचे बोअर पाईपलाईन कट करा, लाईन बंद करा, गरजवंत गरिबांना पाणी द्या अशा मागण्या नागरिकांनी सुरेशअण्णा पाटील यांच्याकडे केल्या. गिरप्पा यांनी झाडाची फांदी फुटपाथ घालून देण्याची, तर नरसिंह पोगुल निर्मला विद्यामंदिर येथे कचरा साचून राहतो व शहा डॉक्टर यांच्या घरातून पाणी बाहेर सोडतात अशी तक्रार केली. शारदा माळस यांनी मुलाच्या उपचारासाठी मदत करण्याची मागणी केली. नागमा पारेली यांनी निराधार योजनेचा व श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून देण्यात यावा व डोळ्याचे ऑपरेशन झाल्याने मदतीची अपेक्षा व्यक्त केली. नागमणी इंद्रा यांनी महावीर जैन रेशन दुकानातून धान्य मिळत नाही, मतदान यादीमध्ये नाव नोंदवण्यात यावे व श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून द्यावा. बालमणी रायनी यांनी अपंगांचे पैसे मिळत नसल्याची तक्रार केली. कलावती रायनी यांनी श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून देण्याची मागणी केली. अर्चना दोंतुल यांनी घरासमोर स्पीड ब्रेकर घालून देण्यात यावे अशी मागणी केली. अशोक शेट्टी ड्रेनेज लाईन व्यवस्थित साफ करत नाहीत, पैसे मागतात, पैसे देऊन काम व्यवस्थित करत नाहीत अशी तक्रार केली. संदीप महाले जुनागर यांनीही समस्या मांडली, तर दत्तात्रय मॅडम यांनी पिण्याचे पाणी जास्त मिळत नाही, जुने कनेक्शन कट करून नवीन कनेक्शन जोडून देण्याची मागणी केली. गिरप्पा दुकानाजवळील बोर कनेक्शन करून देण्यात यावे अशी मागणी केली. नीता रानसर्जे यांनी बोअर झाडू मारणारे येत नाहीत, कुत्र्यांचा त्रास वाढलाय. महेश पवार यांनी दमाणी शाळेत ॲडमिशन मिळवून देण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विजयलक्ष्मी वल्ला यांनी घंटागाडी वेळेवर येत नाही, वेळेवर येण्यासाठी ताकीद द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
दुधनीकर यांनी कुंभारवेस भागामध्ये दुकान असल्याने अतिक्रमण आहे असे सांगून दुकान काढण्यास दमदाटी करत आहेत. त्या अधिकारी वर्गांना पावती करा म्हणून विनंती केली तरी करत नाहीत अशी तक्रार केली. स्वामी काका यांनी मातीचे ढिगारे काढण्याचे तर अंबादास बोडा यांनी मुलींच्या लग्नासाठी मदत करण्याची मागणी केली. बालमणी रायनी यांनी पंतप्रधान योजनेतून सरकारी घर देण्याची अपेक्षा व्यक्त केली. ईश्वरम्मा दासरी यांनी आडम मास्टरांकडे पैसे फॉर्म भरून देऊनही घर मिळत नसल्याची तक्रार केली. अर्चना दोंतुल यांनी शिलाई मशीन तर बत्तुल मामा यांनी बंद बोर दुरुस्त करा आणि वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. नीता रानसर्जे, रत्ना भूमकर, महेश पवार, नरसय्या पोगुल, शारदा म्हाळसा, नागम्मा परेल्ली, कलावती रायनी, अर्चना दोंतुल, अशोक शेट्टी, संदीप महाले, स्वामी काका, अंबादास बोडा, संजय जळणापुरे यांनी जनसंवाद कार्यक्रमामध्ये जनतेचे प्रश्न उपस्थित केले. संजय जालनापुरे यांनी सरकारी बोरचा वापर वैयक्तिक करण्यात येत आहे, त्यातून पाणी सगळ्यांना देण्याची मागणी केली. गोपाल कोडम, जाजू शेटजी, अशोक शिलका, लिंग्या स्वामी, मल्लीनाथ साखरे, नागनाथ ताटी, नंदकुमार सिंगराल, बाळू बल्लाळ, राजू गुंडला, बालाजी रानसर्जे, नागेश दोंतुल, रवी दासरी, गिरप्पा मालक, प्रजा शेठ, प्रभाकर बोगी, विश्वनाथ भावे, यल्लप्पा कर्ली, युवा नेते बिपिन पाटील, हिंदुश्री संदीप महाले, प्रशांत कलशेट्टी, देवराज पाटील, विजय कोळी यांनी जनसंवादासाठी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.